वडिलांचा हात कायम पकडून ठेवा, म्हणजे आयुष्यात कुणाचे पाय पकडावे लागणार नाहीत. न सुटणाऱ्या प्रश्नांना जेव्हा आपण काही काळ सुट्टी देऊ तेव्हा उत्तरे आणि पर्याय आपल्याजवळ चालून येतात. आपण मनाने चांगले आहोत, इतरांशी चांगलं वागतो याची खात्री असेल तरच स्वतःशी दोस्ती होते, नाहीतर स्वतःसोबतचा एकांत हजार प्रश्न विचारत राहतो, टीका करत राहतो, आत्मविश्वास डगमगतो. यातून सुटका करून घेण्यासाठी माणसं सातत्याने कुणाच्या तरी सानिध्यात राहू पाहतात, नाहीतर phone, T V, social media आणि सगळ्यात सोपा आणि बिनडोक उपाय व्यसन. पण याने खरे प्रश्न फक्त पोट्स पोस्टपोन होतात. जखमेकडे वेळीच लक्ष दिलं तर ती वाढत नाही. पेन किलर जखमेला बरं नाही करत. स्वसंवाद, स्वतःवर काम करत राहणं, एक चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न हेच यावरचे ठोस उपाय असतात. प्रतिष्ठा म्हणजे एक बाकड ओझं. कधी योग्यता नसताना मिळते आणि चूक नसताना निघून जाते. म्हणून असताना मिरवू नये आणि नसताना खचू नये. जे कठीण आहे ते सोपे करावे, जे सोपे आहे ते सहज करावे, जे सहज आहे ते सुंदर करावे आणि जे सुंदर आहे त्यावर मनापासून प्रेम करावे. दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून युद्ध जिंकता येत नाही. रंग रणांगणात उतरायला स्वतःच्याच छातीत धमक असावी लागते. माणूस कशासाठी जगतो हा प्रश्न जितका सोपा आहे तितकाच क्लिष्ट आहे. याचा सहजपणे विचार केला तर तो खूप सोपा आहे. आडेवेडे घेत वेगवेगळ्या चौकटीतून जर त्याचा विचार केला तर खरोखर क्लिष्ट आहे. मग सरळपणे जगूया. माणूस जगतो आनंदासाठी. आनंद मात्र आपल्या अवतीभोवतीच आहे, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये. छोट्या गोष्टी कोणत्या, बस त्याचा शोधायला हव्यात. त्या सापडल्या की या प्रश्नाचे उत्तर सापडेल. संघर्षाशिवाय यश मिळत नाही, त्यासाठी कष्ट करावे लागतात. संकटांना घाबरणारे कधीच पुढे जात नाहीत, त्यांना सामोरे जाणारेच विजयी होतात. संघर्ष ही यशाची गुरुकिल्ली आहे, त्यामुळे नेहमी प्रयत्न करत राहा. जिथे संघर्ष असतो तिथेच खरे सामर्थ्य निर्माण होते. अपयशाला न घाबरता प्रत्येक प्रयत्नात नवीन संधी शोधा. परिश्रमाला पर्याय नाही. मेहनतच तुम तुम्हाला यशाच्या शिखरावर नेईल. ध्येय गाठण्यासाठी कधीही शॉर्टकट शोधू नका, कारण संघर्षाशिवाय स्थिर यश मिळत नाही. सतत प्रयत्न करणाऱ्यालाच मोठे यश मिळते. अपयश म्हणजे संपुष्टता नाही, तर नव्या सुरुवातीची संधी आहे.
ध्येय गाठायचं असेल तर संघर्षाला गोंजरू नका, त्याला सामोरे जा. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तो संघर्षाचा सर्वात मोठा साथीदार असतो. जितका मोठा संघर्ष तितकेच तुमचे यशही मोठे असते. यश मिळवायचं असेल तर कठीण परिश्रम करायची तयारी ठेवा. संघर्ष करणाऱ्यांच्या मेहनतीचंच फळ नक्की गोड असतं. स्वप्न पहा, मेहनत करा आणि ती सत्यात उतरवा. संकट येतात कारण तुम्ही मजबूत व्हावेत म्हणून. आयुष्यातील अडथळे ही केवळ तुमच्या यशाची परीक्षा असते. संकटांचा सामना करा, कारण सोप्या मार्गावर मोठे यश सापडत नाही. संकट ही तात्पुरती असतात, पण संघर्षाने मिळालेले यश कायमस्वरूपी असते. धैर्य हा संघर्षाचा सर्वात मोठा मित्र आहे. यश मिळवायचं असेल तर प्रत्येक दिवशी नव्याने सुरुवात करा. जिंकण्याची जिद्द असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवा. संघर्ष तुम्हाला यशाकडे नेईल. कधीही हार मानू नका, कारण एक पाऊल मागेही पु मागेही पुढच्या मोठ्या उडीसाठी असते. अपयशाने खचू नका, कारण त्यातूनच यशाचा मार्ग तयार होतो. संघर्ष हा यशाचा पाया आहे. तो जितका मजबूत तितके तुमचे यश भक्कम असेल. दिशा ठरवा आणि मेहनतीसाठी कोणतीही तडजोड करू नका. कष्टाच्या प्रत्येक थेंबातून यशाचा महासागर निर्माण होतो. संघर्षात हार मानू नका, तोच तुम्हाला यशाच्या जवळ नेतो. यशस्वी होण्यासाठी प्रयत्नाला पर्याय नाही. स्वप्न बघणं सोपं असतं, पण त्यासाठी संघर्ष करणं गरजेचंच असतं. यश मिळवण्यासाठी ध्येयावर ठाम राहा. संघर्षाने मिळवलेलं यश अधिक आनंददायी असतं. स्वप्न खरी करायची असतील तर मेहनतीची तयारी ठेवा. जीवनात संघर्ष अटळ आहे, पण तो तुम्हाला मजबूत बनवतो. प्रत्येक संकटाचा सामना धैर्याने करा, यश तुमच्याच दिशेने येईल. संघर्षात संयम बाळगा, कारण वेळ मोठे बदल घडवते. ध्येय गाठायचं असेल तर कोणत्याही परिस्थितीत मागे फिरू नका. तुमच्या संघर्षाची किंमत तुमच्या यशाने ठरते. कधीही हार मानू नका, कारण शेवटपर्यंत धावणाऱ्यालाच यश मिळतं. जीवनात संघर्षाशिवाय काहीही मिळत नाही. प्रत्येक संकटातून नवीन शिकण्यासारखं काहीतरी असतंच. संघर्ष करत राहा, एक दिवस यश तुमच्या दारात उभं असेल. चुका करा, पण त्यातून शिका आणि पुन्हा पुढे चला. स्वतःवर विश्वास असेल तर यश नक्कीच मिळेल. संघर्षाने तुमच्यातली खरी शक्ती उलगडते. यशस्वी होण्यासाठी चिकाटी आणि मेहनत दोन्ही गरजेची असतात. संघर्षाने कधीही घाबरू नका, तोच तुम्हाला घडवतो. आजचा संघर्ष उद्याच्या यशाची नांदी असतो. अडथळे हे तुमच्या ध्येयाचा मार्ग दर्शवतात, त्यांना पार करा आणि पुढे जा.
स्वप्न पाहणं गरजेचं आहे, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी ठाम ध्येय निश्चित करणं. एकदा ध्येय स्पष्ट झालं की त्यासाठी कृती करणे सोपे जाते. स्वतःवर विश्वास ठेवला की कोणतीही अडचण मोठी वाटत नाही. आत्मविश्वास असेल तर अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही शक्य करता येतात. यशाच्या वाटेवर अपयश हा एक भाग असतो. महान वैज्ञानिक थॉमस एडिसन यांनी हजारो वेळा अपयश पत्करलं, पण त्यांनी शिकणं थांबवलं नाही. अपयश म्हणजे आपल्या चुका सुधारण्याची एक संधी असते. जीवनात संघर्ष आला तरी हार मानू नका. इतिहासात ज्या लोकांनी यश मिळवलं त्यांनी कधीही परिस्थितीसमोर झुकलं नाही. यश मिळवण्यासाठी मेहनत आणि चिकाटी लागते. प्रत्येक दिवशी स्वतःला थोडं अधिक चांगलं बनवा. तुमचं ध्येय मोठं ठेवा, आत्मविश्वास ठेवा आणि कधीही थांबू नका. कारण यशस्वी होण्यासाठी स्वप्न बघा, पण त्या स्वप्नांचा पाठलाग करण्याची हिंमतही ठेवा. आपली पत ही आपल्या आचरणावर अवलंबून असते आणि आपली ऐपत ही आपल्या कर्तृत्वावर अवलंबून असते. पत आणि ऐपत असल्याशिवाय जगण्याला काहीच अर्थ उरत नाही. समाजात आपली पत राखण्यासाठी आपले आचरण शुद्ध आणि पवित्र असावं लागते. पण एवढ्यावरच भागत नाही, तर आपणही दुसऱ्याच्या मदतीला धावून जावे लागते. दुसऱ्यासाठी वेळ काढावा लागतो, तरच आपल्या वेळेला समाज धावून येतो. यालाच पत म्हणतात. मला कोणाचीच गरज नाही ही घमेंड आहे. आपले कोणा वाचून काहीही अडत नाही हा मूर्खपणा आहे. सगळे जग स्वार्थी आहे. वेळ आल्यावर कोणीही कोणाचे नाही हे आपणच स्वार्थी असल्याचे लक्षण आहे.
रोग्या विषया तुल्य लागे हे मिष्टान्न, तोंडाशी कारण चवी नाही. तुका म्हणे शुद्ध नाही जो आपण, तयाशी त्रिभुवन अवघे खोटे. समाजात पत नसलेल्या माणसाचे जीवन आकाशात असताना दोर तुटलेल्या पतंगासारखे असते. आपली ऐपत मात्र फक्त आपल्यालाच माहीत आहे असे नसते, तर समाजालाही ती माहिती असते. प्रत्येक व्यवहारी माणूस हा आपल्या ऐपतीप्रमाणे व्यवहार करत असतो. संसार व्यवहाराशिवाय चालत नाही आणि व्यापार फायद्याशिवाय टिकत नाही. पत आणि ऐपत याचा हिशोब ज्याच्या डोक्यात नाही त्याला समाजात व्यवहारात सहज लुटले जाते. म्हणून प्रत्येकाने आपण आपली पत राखली पाहिजे आणि आपल्या कार्याने ऐपत ही निर्माण केली पाहिजे.